नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. मित्रो, एखाद्या देशाची प्रगती ही केवळ रस्ते, सडक, पाणी, वीज वीज किंवा इतर क्षेत्रातल्या प्रगतीवर ते काही अवलंबून नसते. त्या त्या देशाची आपत्ती व्यवस्थापन, आधुनिक तंत्रज्ञान आणि विज्ञान आणि टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये त्या देशाची प्रगती कशी आहे, त्या देशातली साधनं कशी आहेत यावर बरंच काही अवलंबून असते. जगभरामध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या क्षेत्रामध्ये आपल्यापेक्षा अत्यंत प्रगत आणि वेगवान पद्धती स्वीकारलेले अनेक देश आहेत. उदाहरणार्थ अमेरिका. अमेरिकासारख्या देशामध्ये एखादी दुर्घटना घडली तर साधारणतः चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण घटनास्थळ जसं तिथे काही झालं की नाही या पद्धतीचं स्वच्छ केलं जातं. आपल्याकडे मात्र भारतात किंवा महाराष्ट्रामध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या क्षेत्रात अतिशय आनंदी आनंद आहे. तीन दिवसापूर्वी मुंबईत ghatkopar मधली एक अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली. एकशे वीस बाय एकशे वीस असं महाकाय hordings त्या ठिकाणी लागलं होतं, तेही अनधिकृतपणे लागलेलं होतं. म्हणजे यंत्रणा पहा आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कशा काम करतात. एवढं महाकाय होर्डिंग लागून त्याला परवानगी नाही, तो पेट्रोल पंप जो आहे <clears throat> त्याच्याही परवानगीचे सगळे वांदे, आणि हे त्या बांधकामाचं कुठलेही निकष न पाळता ते होर्डिंग उभं केलं जातं आणि नंतर ते कोसळतं आणि कोसळल्यानंतर त्या पेट्रोल पंपासहित असंख्य माणसं, गाड्या त्याच्याखाली दाबल्या जातात आणि त्याच्यातून जवळपास अठरा ते एकोणीस मृत्यू होतात. आपल्या देशामध्ये एखादी घटना घडल्यानंतर इतर सगळ्या यंत्रणा अतिशय अलर्ट होतात. नव्याचे नऊ दिवस या पद्धतीचं काम आपल्या देशातलं सरकार करते. आपल्या देशातली नोकरशाहीसुद्धा याच पद्धतीचं काम करते. ghatkoparची होर्डिंगची घटना झाली आणि त्या होर्डिंगच्या घटनेनंतर इतर सगळ्या महापालिकांचे प्रशासन जागृत झालं. पुण्याचं झालं, मुंबईतलं झालं, औरंगाबादमधलं झालं, पिंपरी चिंचवडमधलं झालं. मग एक नव्याचे नऊ दिवस, एक साधारणतः आठ दिवस, एक महिना त्याचे रिव्ह्यू घेतले जातात, त्याचं ऑडिट केलं जातं आणि पुन्हा त्या घटनेवरच्या बातमीची शाई वाळते न वाळते तोच पुन्हा सगळं आलबेल होते, शांत होते आणि आपली नोकरशाही पैसे खाण्यासाठी मोकळी होते.
प्लॅस्टिकचं तसंच आहे. एखाद्या घटनेमध्ये मोहीम जर असली तर प्लॅस्टिक निर्मूलनासाठी प्लॅस्टिकचे कॅरीबॅगचे साठे इतके मोठे जप्त केले जातात, जणू काही शासनाचा एक तो पंधरवाडा पाळला जातो आणि नंतर पुन्हा वर्षभर हेच अधिकारी मोठ्या प्रमाणावर लोकांना मुभा देऊन चिरीमिरी घेऊन हे काम करत असतात. एखाद्या पुलाची दुर्घटना झाली तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळ्या जुन्या पुलाचं ऑडिट करण्याची टूम निघते आणि मग सगळ्यांचं ऑडिट केलं जातं, वर्तमानपत्रात तशा पद्धतीच्या बातम्या दिल्या जातात, इलेक्ट्रॉनिक माध्यमांची सगळी रकानेच्या रकाने त्या पद्धतीने भरले जातात आणि ते सांगितलं जातं की अमुक पुलाचं ऑडिट होणार, तमुक पुलाचं ऑडिट होणार, प्रशासन मोठं सतर्क सतर्क झालं आहे. अशा पद्धतीचे नाटकं केले जातात आणि पुन्हा येरे माझ्या मागले असं सुरू होतं. आपल्या देशात लोकशाही असली तरी प्रामुख्यानं ऐंशी टक्के कारभार जो आहे ते नोकरशाही चालवते. नोकरशाहीच्या पुढे नेत्यांचं, लोकप्रतिनिधींचं सुद्धा काही चालत नाही, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. कारण त्या पद्धतीचे अभ्यासू लोकप्रतिनिधी अपवादानीच आपण निवडून देतो, त्याचा दोष अर्थातच आपल्याकडे सगळ्यांकडे आहे. अनेक अंगठा बहादर किंवा जेमतेम शिकलेली माणसं आपण निवडून देतो आणि मग नोकरशाही त्याच्यावर हावी होते आणि मग म्हणून त्याच्यातून अनेक महत्त्वाच्या फायलींवर कळत न कळतपणे अशा माणसांच्या सह्या घेतल्या जातात किंवा सांगून घेतल्या जातात आणि त्याच्यासाठी आवश्यक ते सगळं कमिशन या लोकप्रतिनिधींना मिळते, मग माणसं मरायला मोकळी होतात. हेच आपल्या देशात होते. कुठलीही एखादी मोठी घटना घडली, दुर्घटना घडली तर लगेच राज्यभरात त्याचा अलर्ट होतो. पूल एखादा कोसळला तर राज्यभरात अलर्ट होतो. एखाद्या तुम्हाला आठवत असेल की राजस्थानामध्ये एका शिकवणी वर्गाला, कोचिंग क्लासेसला मोठी आग लागली आणि त्याच्यानंतर मग राज्यभरातल्या, देशातल्या अनेक मोठ्या शहरांमध्ये कोचिंग क्लासेसचं फायर ऑडिट करण्याची टूम निघाली. आज त्याची काय परिस्थिती आहे? सगळं काही विसरलेले आहे. एखादी घटना घडली तर लगेच एक आठ दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर आम्ही अमुक एखाद्या बाबतीत, फायर ऑडिटच्या बाबतीत, आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबतीत किती सतर्क आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न, हे दाखवण्याची स्पर्धा आपल्या देशात होते आणि नंतर मात्र सगळं काही आलबेल असल्यासारखं दाखवलं जातं. यालाच आपल्या देशातली खरी लोकशाही म्हणतात, नोकरशाही म्हणतात. आता ghatkopar च्या त्या घटनेत पहिली गोष्ट की एवढं मोठं महाकाय होर्डिंग उभारण्याची परवानगी दिली कशी? दुर्दैव असं आहे की आपल्या देशात, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजूनही होर्डिंगच्या संदर्भात नियम आहेत, पण कोणतीही पॉलिसी, कोणतंही धोरण किंवा कायदा त्याच्या संदर्भात तयार झालेला नाही.
एखाद्याने होर्डिंग अनधिकृत उभारलं आणि त्याच्यातून अपघात होऊन जर काही माणसांच्या जीवाला इजा झाली तर त्याला त्याच्यातून कोणती शिक्षा द्यावी, त्याला किती दंड द्यावा याची काहीही तरतूद दुर्दैवाने आपल्या देशातल्या महाराष्ट्रातल्या कायद्यात नाही. हे मोठं जळजळीत सत्य आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की वेगवेगळ्या राज्यांच्या किंवा महाराष्ट्राच्या विधिमंडळात जाणारे लोकप्रतिनिधी करतात काय? पाच वर्ष ते गोट्या खेळतात काय? माणसाच्या जीवनमरणाचे प्रश्न जेव्हा निर्माण होतात तेव्हा या प्रश्नांवरची उत्तरं शोधण्यासाठी अशा माणसांना वेळ भेटत नाही. हे कायदेमंडळ आहेत. या कायदेमंडळामध्ये आमदारांनी, खासदारांनी, विधानपरिषदेच्या सदस्यांनी आपापल्या सभागृहामध्ये कायदे करायचे असतात, लोकांच्या जीविताचे जीविताच्या हिताचे निर्णय घ्यायचे असतात, परंतु तसे ते निर्णय घेताना दिसत नाहीत. एखादी घटना घडली तर मोठ्या प्रमाणावर त्याच्या मागं लागत लागलं जातं आणि मग मात्र हा निव्वळ उपचार केला जातो. आता सध्या टुमतीच आहे. वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये अनधिकृत होर्डिंग किती आहेत, जुने होर्डिंग किती आहेत, मोठे होर्डिंग किती आहेत, त्याला परवानगी कोणाची आहे, हे सगळं तपासलं जाईल. विनाकारण प्रामाणिकपणे व्यवसाय करणाऱ्या अनेक व्यावसायिकांना त्रासही दिला जाईल, कारण की अशा घटना काम चुकार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना पैसे कमावण्याची उत्तम संधी असते. हे आपल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये वारंवार सिद्ध झालेलं आहे. याला कुठंतरी लगाम आपल्याला घालता येईल का? तर निश्चित घालता येईल. इच्छाशक्ती असणारी माणसं वेगवेगळ्या राज्यांच्या किंवा महाराष्ट्राच्या विधिमंडळात निवडून गेली पाहिजेत. महाराष्ट्रातून निवडून देणारे खासदार आपण जे निवडून देतो ते उत्तम इच्छाशक्ती असणारे, लोकांसाठी काम करणारे, सतत लोकहिताचा विचार करणारी अशी माणसं जेव्हा आपण निवडून देऊ तेव्हा लोकहिताचा विचार होईल, अन्यथा लोकहिताचा विचार होत नाही. काल परवा निवडून दिलेली माणसं आज त्यांच्या निवडणुकीच्या त्या फॉर्ममध्ये जी संपत्ती असते त्या संपत्ती पाच वर्षानंतर किती वाढली याचं सामान्य माणसाला अलीकडे कौतुक वाटत नाही किंवा त्याच्यावर प्रश्नसुद्धा तो उपस्थित करत नाही. भरमसाठ पद्धतीनं त्याची संपत्ती वाढत जाते. एक नगरसेवक आज निवडून दिला तर पाच वर्षांनी त्याच्या संपत्तीमध्ये शंभर पटीनं वाढ होते. ही वाढ झाली कशी? खरं म्हणजे अशा पद्धतीने वाढ झाली की ज्याचे तो पुरावे देऊ शकला नाही, अशा माणसांना तात्काळ त्याची चौकशी करून आत टाकलं पाहिजे, परंतु आपल्या देशात ती सुविधा उपलब्ध नाही. लोकांच्या जीवाचा विचार करण्यासाठी या देशातल्या लोकप्रतिनिधीकडे, या देशातल्या नोकरशाहीकडे किंवा विधिमंडळात कायदे करणाऱ्या माणसांकडे वेळ नाही. स्वतःची संपत्ती वारेमाप पद्धतीनं कशी वाढेल याचा प्रयत्न करणारी ही वेगळी जमात या निमित्ताने आपण सगळ्यांनी ती निर्माण करून ठेवलेली आहे. आपली अनास्था त्याला मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहे. मित्रो, ही जी ghatkopar ची घटना आहे, या ghatkopar च्या घटनेनं आपल्या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या आपत्ती व्यवस्थापनाचे धिंडवडे उडवलेले आहेत. याची लक्तरं, आपत्ती व्यवस्थापनाची लक्तरं वेशीवर टांगलेली आहेत. त्याच्यामुळे उद्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एखादी मोठी घटना घडली तर आपत्ती व्यवस्थापन कसं असेल याचा उत्तम नमुना ही ghatkopar ची घटना आहे. तीन दिवस झाले तरीही ह्या हा परिसर अजून स्वच्छ झालेला नाही. नेमकं कोणत्या गाडीत किती मृतदेह कुजलेले आहेत याचीही माहिती आतापर्यंत मिळत नाही. प्रशासन कितीही दावा करीत असला तरी निरपराध माणसं मारली गेली आणि कुणाच्या तरी हलगर्जीपणामुळे मारली गेली, कुणाच्या तरी पैसे खाण्याच्या वृत्तीमुळे मारल्या गेली, या पद्धतीचा विचार करणं आवश्यक आहे. आपण तो निश्चित विचार कराल आणि पुढची पावलं टाकाल अशी अपेक्षा करतो. आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.